Welcome back to my channel. इथं तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी माहेरी आले. तर आता वैभवसोबत मी निघाले होते सांगोलला.
आलो होतो सांगोला. आज रविवारचा बाजार आहे, मार्केटमध्ये पण चाललो होतो वैभव मी. आहे ना वैभव? थोडस भाजीपाला वगैरे घ्यायचं होतं आणि माझं पण काही काम होतं म्हणून आलोय आता सांगोला. वाव,
ती बघ काय नाही, ती देशी इकडं दिसते त्याला.
हा दिसते बदकाची पिल्ल आहे ती.
भाजी मंडईच्या जवळ आलो होतो आणि जाता जाता पाहिलं तर इथं बदकाची पिल्लं वगैरे होती. तर वैभव म्हणला पाहायचं का म्हणून मग तिथं उतरलो आणि थांबलो होतं. तर किती छान छान पिल्लं आहेत बघा बदकाची, एकदम छोटी पण होती आणि मोठी पण होती. तसं तर आता मी पहिल्यांदाच बघते बरं का, पण मला असं वाटलं की तुमच्यासोबत पण शेअर करू, तुम्हाला पण पाहता येतील म्हणून. आणि हे बघा इथं आता इकडच्या साईडला पण आहेत, अजून भरपूर आहेत. तिथून निघालो आणि लगेच मग भाजी मंडईच्या तिथं आलो बघा. आता इकडं जी ही भाजी मंडई आहे ती नवीन मंडई आहे बरं का. आता जुनी आहे ती मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवली होती व्हिडिओमध्ये.
केळी ऍपल घ्यायचे आपल्याला. मग चाल बघू वैभव, देशी आहे ना? देशी आहे ना? कितीला आहे? कसे?
पन्नास रुपयाला दोन किलो,
दोन किलो. पन्नासला दोन किलो.
किलो तीसला दोन किलो घेतल्यामुळं.
हा.
तसं तर आता बघायला गेलं तर लग्न झाल्यानंतर म्हणजे जवळजवळ दहा वर्षानंतर मला वाटतं मी आज मंडईला आले असेल. ते पण आता वैभवसोबत आले होते, योग आला होता म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू सांगोलाची भाजी मंडई, म्हणजे रविवारचा आठवडी बाजार इथं भरतो.
काय घ्यायचं ग?
तर हे बघा इकडं गर्दी भरपूर आहे. तसं आम्ही सकाळी आलो होतो, संध्याकाळच्या वेळी जरा जास्त गर्दी असते इथं. तसं बघायला गेलं तर आम्ही लहान असताना ना आम्ही आमच्या आजीसोबत यायचो रविवारी भाजी विकायला वगैरे, म्हणजे घरी असायचं ना भाजीपाला करायचं त्याच्यामुळे. आणि आता परत जसं मोठं झालं तसं कधी काय असं लई संबंधच यायचा नाही. आणि मग कधी आणायचं झालं तर घरातलेच आणायचे सगळं माळवं वगैरे. म्हणून मग आज खूप वर्षानंतर मी पण आले होते, त्याच्यामुळे मग काय वैभव आणि मी दोघांचं चालू होतं हे घेऊ का ते घेऊ का. म्हटलं आता मला पण जाताना न्यायला होईल म्हणून थोडंसं भाजीपाला घेऊया म्हटलं, आज बाजार आहेच तर. म्हणून ते म्हणून मी पण बघत होते इथं काय काय घ्यायचं. मग आता इथं वांगी घ्यायला लागले होते, म्हटलं आता वेळ आमोशा जवळ आली ना तर होतील म्हटलं, सांगोलची वांगी भारी असतात ना खायला, म्हणून त्याच्यामुळे इथं घेतली.
त्यावरच ठेवतो आपण.
तो आले माळव गेला, मी आलोय, मला कळेना.
मला पण घ्यायचं होतं, तो आणलं मग आली. मामांचं काम आहे खालचं. कसे?
वीस रुपये पाव किलो. हा
तिखट आहे ना?
मामा दोस्त आहेत माझे.
होय काय? तीसला पाव,
गोल्डन आहे ना,
तीसला पाव, पन्नासला अर्धा.
Golden variety.
हा.
दोन ठिकाणी टाका.
मग इथं मटरच्या शेंगा वगैरे घेतल्या, म्हणजे वैभवला पण घेतल्या आणि मला पण नेण्यासाठी म्हणून घेतल्या होत्या. आता सध्या सीझन असतोय त्याच्यामुळे मग काय भरपूर असतात ना सगळीकडे, आणि आम्हाला पण आवडतात मटरच्या शेंगा, त्याच्यामुळे मग घेतल्या.
चला
आणि त्याच्यानंतर मग इथं आले आणि माझ्या जाऊबाईंचे पप्पा गाठ पडले होते, म्हणजे रोहिणीचे वडील. तर मग त्यांच्यासोबत इथं माझ्या गप्पा टप्पा चालू होत्या जरा, म्हणजे ते पण आले होते मार्केटलाच.
होय, तू असा आवाज दिला का तुम्ही?
दिलता मग कोणतर दिला ना आलता.
हा, आवाज आला. नाही तर म्हणजे फोटो काढ म्हणून दाखवतो कॅमेरा.
चला.
कशी आहे ती गाजर?
सत्तर रुपये किलो. नाही नाही खायला.
नाही खायला पाहिजे. झालं बस. चला.
कांद्याचं रोप, कांद्याचं रोप आहे.
आ हा.
नगर परिषदेमार्फत आठवडे रविवार दिनांक एकवीस बारा दोन हजार सर्व किरकोळ विक्रेते व इतर विक्रेते यांनी नोंद.
आणि इथं आता तुम्हाला आवाज आलाच असेल की आता पुढच्या रविवारी बाजार बंद आहे म्हणून ते पुकारत होते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिथून आमचं सगळं भाजीपाला वगैरे घेऊन झालं होतं म्हणून आम्ही आलो. आणि जाता जाता इथं पाहिलं तर ना मग दुर्डी वगैरे दिसली होती मला, मग मला दुर्डी घ्यायची होती. म्हटलं चला आता पंढरपूरला जाऊन पण घ्यावीच लागली असती, पण म्हटलं आता इथूनच घेऊया ह्या मावशींजवळून, म्हणून मग परत इथं थांबलो दुर्डी घेण्यासाठी. पण तसं जर खरंच बघायला गेलं तर ना सांगोलपेक्षा पंढरपूरला ना माळवं म्हणजे भाजीपाला ना स्वस्त मिळतो. सांगोलमध्ये जरा जास्त महागच भेटतो. म्हणजे नॉर्मली आम्ही कधी घेत नाही, पण आता लागणार होतं तेवढंच म्हणून अगदी थोडंसं मी घेतलं. बाकी मग आता वैभवून घेतला तर त्यांचं रोजचंच असते त्याच्यामुळे नाही का. मग आता इथं आली पसंत दुर्डी, पण आता इथं आमचं थोडंसं बार्गेनिंग चालू होतं आणि मग म्हटलं आता दोन लागायच्या होत्या म्हणून म्हटलं दोनच घेऊ छोट्या, म्हणून मग इथं मी बघत होते आता.
किती?
आणि इथं मग ह्या मावशींकडून ना बार्गेनिंग करून दीडशे रुपयाला दोन दुर्डी अशा घेतल्या. इथं थोडीशी मजा मस्ती चालू होती मावशींसोबत, मावशी पण लय बोलक्या होत्या त्याच्यामुळे आमच्या तिथं थोड्याशा गप्पा टप्पा झाल्या जरा. आणि मग तिथून आता निघायचं होतं आम्हाला, कारण अजून बरंच काय काय साहित्य घ्यायचं होतं. आरव वाजताला घरी सोडलं होतं, पण आता वैभव माझी माझ्या कामासाठी आले होते, पण आता म्हटलं चला त्याच्या निमित्तानं मलाही सांगोलची मंडई फिरायची झाली आणि तुम्हाला बी सोबत दाखवायची झाली ते. तर आता निघतो. मग तिथून आलो आणि परत ना मला एक माझी एक सबस्क्रायबर भेटली, अशी खूप छान होती स्वभावाला बरं का. हे बघा इथं तुम्ही भेटा तिला. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत, तोपर्यंत बाय.